दोन हजार पंचवीसच्या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच सरकारने मोठे बदल केले आहेत आणि हेच बदल सर्वसामान्यांच्या जीवनावरती परिणाम करतील, कारण की या बदलामध्ये U P I payment, share market, घरातील गॅसच्या किमती, गाडीच्या किमतीमध्ये होणाऱ्या बदलापर्यंत आपण सर्व या व्हिडिओमधून जाणून घेऊ. सरकारने नवीन वर्षाला असे कोणते नियम बदल केले आहेत, चला पाहूया. नवीन वर्षामधील सर्वात पहिला बदल म्हणजे ई पी एफ बद्दल. यामध्ये सर्वात पहिला बदल होणार आहे तो पेन्शन बाबत. प्रत्येक व्यक्तीला पेन्शनची रक्कम आता देशामधील कोणत्याही बँक खात्यातून काढता येणार आहे. त्याचबरोबर पी एफचे पैसे काढण्यासाठी आता आपल्याला कोणत्याही बँकेमध्ये जाण्याची गरज पडणार नाही, कारण की एक जानेवारीपासून देशातील कोणत्याही ए टी एममधून आपण ते पी एफचे पैसे काढू शकतात. यासाठी सर्व पी एफ धारकांना वेगळं ए टी एम देण्यात येईल असं सांगितलं जाते. यानंतरचा दुसरा बदल म्हणजे यू पी आय पेमेंटमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. या बदलामध्ये ज्या लोकांकडे इंटरनेट सेवा नाही किंवा ज्या लोकांकडे अँड्रॉइड मोबाईल नाही असे व्यक्ती U P I one two थ्रीवरती call करून आपली रक्कम दुसऱ्याला ट्रान्सफर करू शकतात, पण त्यामध्ये फक्त पाच हजार रुपयाचीच मर्यादा होती. पण आता एक जानेवारीपासून U P I one two थ्रीद्वारे ही मर्यादा दहा हजार रुपयेपर्यंत करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे आपल्या जीवनात रोज आपण वापरत असलेलं व्हॉट्सअप, त्यामध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून जवळपास जुन्या वीस अँड्रॉइड मोबाईलमध्ये व्हॉट्सअप आता कायमचं बंद होणार. व्हॉट्सअप चालवणारी मेटा कंपनी या कंपनीनेच हा निर्णय घेतला आहे. जुन्या अँड्रॉइडमधून व्हॉट्सअप सपोर्ट काढून घेण्यात आला आहे. जास्त सुरक्षा आणि चांगले फ्युचर देण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. आत्तापर्यंत ज्या जुन्या अँड्रॉइडमध्ये व्हॉट्सअप चालत होतं त्याचे फीचर आणि त्याची अँड्रॉइड सिस्टम जुनी झाली आहे, त्यामुळे ते नवीन व्हॉट्सअप सॉफ्टवेअरला सपोर्ट करत नाही. त्यामुळे मेटा कंपनीने हा निर्णय घेतला आहे. यामध्ये नेमकं कोणते मोबाईल आहेत, चला सविस्तर पाहू. Samsung Galaxy S three, Samsung Note two, Sony Xperia two, L G आणि एच टी सी फोर या मोबाईलचा यामध्ये समावेश आहे. पाचवा महत्त्वाचा बदल म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जाबद्दल. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला आर बी आयचे गव्हर्नर दास यांनी शेतकऱ्यांसाठी एक निर्णय घेतला होता. शेतकऱ्यांना जे विमा हमी कर्ज मिळायचं त्याची मर्यादा आता वाढवण्यात आली आहे. अगोदर शेतकऱ्यांना हमीशिवाय मिळणारी मर्यादा एक पॉईंट सहा लाख इतकी होती, पण एक जानेवारीपासून या कर्जाची रक्कम दोन लाख इतकी होणार आहे. याचा थेट फायदा लहान व मध्यम उत्पन्न असणाऱ्या शेतकऱ्यांना होईल. या बदलामुळे शेतकऱ्यांना जास्त आर्थिक फायदा व्हावा आणि शेतकऱ्यांना शेतीमध्ये स्थिरता मिळावी या उद्देशाने हा बदल करण्यात आला आहे. त्यानंतरचा बदल म्हणजे लक्झरी वस्तूवरती लागणाऱ्या कराबाबत आहे. नवीन वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये जर आपण एखादी लक्झरी वस्तू खरेदी केली तर त्या वस्तूवरती आपल्याला अधिक कर भरावा लागणार आहे. अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार जर एखादी लक्झरी वस्तूची किंमत दहा लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर त्यावरती एक टक्के टी सी एस भरावा लागणार आहे. यानंतरचा बदल हा गाड्याच्या किमतीबद्दल आहे. जर आपण या वर्षामध्ये गाडी घेण्याचा विचार करत असाल तर आपल्या खिशाला मोठा फटका बसणार आहे. Maruti Suzuki, Mahindra, Hyundai, B M W, Mercedes या सर्व गाड्यांच्या किमती जवळपास तीन टक्क्यांनी वाढल्या आहेत, म्हणजे प्रत्येक गाडीच्या पाठीमागे पंचवीस हजाराची रक्कम वाढली आहे. यानंतरचा बदल Ration Card बद्दल आहे. देशामध्ये जवळपास ऐंशी कोटी लोकांकडे Ration Card आहे. एक जानेवारीपासून हा नियम लागू करण्यात आला आहे. ज्या व्यक्तींकडे Ration Card आहे त्या लोकांना ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. ज्या ग्राहकांचं ई के वाय सी झालं नाही त्या ग्राहकांचं Ration Card एक जानेवारीपासून बंद होईल. आपण जवळच्याच Ration Cardच्या ठिकाणी जाऊन त्याचा आपण ई के वाय सी करू शकतात. त्यामुळे असं होईल, ज्या लोकांना खरोखरच रेशन धान्याची गरज आहे त्या लोकांना Ration Card देण्यामध्ये सोपं पडेल. हे सर्व बदल एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पूर्ण देशामध्ये लागू करण्यात आले आहे.